क्रमांक तीन पायाभूत स्तर आहे.
हा, ऐका सगळ्यांनी. दुसऱ्याचं बघितल्याशिवाय चुका लक्षात येत नाहीत.
भाषा विषय इयत्ता तिसरी, विषय मराठी. त्यासाठी ध्येय आहे आमचं सी जी टेन बालके भाषा एक एल वन मध्ये सफाईदार वाचन व लेखन करतात हे ध्येय आहे. आणि क्षमता आहे सी टेन फोर म्हणजे दहा सी दहा पॉईंट चार. भाषा एक मधील कथा आणि परिच्छेद योग्य ठिकाणी विराम घेऊन आणि आवाजातील चढ उतारांसहित अचूकपणे व ओघवतेपणाने वाचतो. आणि अध्ययन निष्पत्ती त्यासाठी क्रमांक तीन पॉईंट एक पॉईंट दोन या अध्ययन निष्पत्तीला लागू होत्या. सुचवलेले उपक्रम कृती विद्यार्थी प्रकट वाचन करतात, त्यासाठी उत्तर इथं दिलेला आहे. पाठ्यांश इयत्ता तिसरीतील पाठ चौथा पाणी किती खोल हा घटक आहे आणि ह्यामध्ये हा पाठ्यांश आहे, उत्तर आहे. तर आता तो पाठ्यांश काय वाचायची काही गरज नाही.
राहू दे. हा.
त्यासाठी त्यावरती प्रश्न सुद्धा म्हणजे दोन खाली विचारलेले आहेत. हा, आणि त्या त्यावरती रुब्रिक तयार केलेला आहे मूल्यांकनाचा. कामगिरी स्तर आहे, क्षमता, यामध्ये क्षमता, जाणीव जागृती, संवेदनशीलता आणि सृजनशीलता ही अशी क्षमता आहेत. आणि रुब्रिक प्रवाह, पर्वत आणि आकाश यामध्ये जाणीव जागृतीमध्ये विद्यार्थ्याला वाचन करत असताना विरामचिन्हांची वापरण्याची माहिती नाही, विरामचिन्ह कशी वापरायची. आणि त्या पर्वतमध्ये आहे विरामचिन्हानुसार विद्यार्थी वाचन करतो, पण वाचनामध्ये ओघवतेपणा व योग्य गतीचा अभाव आहे. आणि आकाशमध्ये काय आहे, विरामचिन्हांचा वापर करून वाचनामध्ये ओघवतेपणा व योग्य गतीने वाचन करतो. यामध्ये त्यानंतर संवेदनशीलतामध्ये शब्दांच्या वाक्यानुरूप योग्य आरोह अवरोह समजून घेतो, रुची दाखवतो. शिक्षक व सहअध्यायांची यांच्या सूचनांचे पालन करतो. यामध्ये हे प्रवाहामध्ये आहे. पर्वतमध्ये काही विरामचिन्हानुसार वाक्यांचे आरोह अवरोह नुसार वाचन करतो, विरामचिन्हानुसार वाचनाचे महत्त्व जाणतो. आणि आकाशमध्ये विरामचिन्हानुसार वाचन करतो व योग्य आरोह अवरोहनुसार वाचनाचे महत्त्व इतरांना समजावून सांगतो. हे संवेदनशीलतामध्ये आहे. सर्जनशीलतामध्ये प्रवाहामध्ये विरामचिन्हारूप स्वराघातानुसार वाचन करत नाही. त्यानंतर पर्वतमध्ये विरामचिन्हानुसार वाचन करतो, पण फक्त प्रोत्साहन दिल्यावरच वाचन करतो, इतरांचे अनुकरण करतो. आणि आकाशमध्ये विरामचिन्हे व योग्य आरोह अवरोह वाचन करण्याची सवय लावून घेतो, म्हणजे आरोह अवरोहानुसार वाचन करण्याची सवय लावून घेतो. इतरांनाही विरामचिन्हासहित वाचनासाठी प्रोत्साहन देतो व मदत करतो. असे आकाश स्तर दिलेलं आहे.
C G C G ten घेतलं ना तुम्ही?
हा, सी जी टेन.
तुम्ही पण सर तसंच केलंय. सी जी टेन जर आपण घेतलं तर ते भाषा आणि साक्षरता विकासामध्ये येते, म्हणजे तुमचा हा पायाभूत स्तरासाठी येतोय. मग पायाभूत स्तर इयत्ता तिसरीसाठी नाही सर. ओके, पहिली हा एक मिनिट ते झालं. त्यामुळं तुमची कॉम्पिटन्सी बरोबर आहे, तुमची ध्येय क्षमता बरोबर आहे. त्यामुळं ते चुकल्यामुळे काय चुकलं बघा, तुमचा पाठ पाठ्यांश चुकला. मूल्यांकनाचे जे रुब्रिक्स आहेत, तुम्ही मूल्यांकनाचे रुब्रिक्स अगदी बरोबर लिहिलेले आहेत. जे पायाभूत स्तराला आहेत ते प्रवाह, पर्वत, आकाश, त्याच्यातल्या नोंदी पण तुम्ही म्हणजे चांगल्या हे केलेल्या आहेत. फक्त काय चुकलं की क्षमतेनं अनुसरून आपला पाठ्यांश आपल्या लक्षात आला नाही. म्हणजे मी कालच सांगितलं होतं की आपण ज्या घटकाला आता काम करणार आहे तो घटक काय करूया आपण आता लक्षातच ठेवूया. त्यामुळे इयत्ता तिसरी हा पायाभूत स्तरासाठी येत नाही, तो पूर्वतयारीच्या गटामध्ये जातोय. बाकी या गटानं अगदी त्यांनी चांगल्या प्रकारे प्रेझेंटेशन केले, त्याबद्दल जोरदार टाळ्या त्या गटाला. हा, आणि मगाशी मॅडम तुमचं पण काय झालं, तुम्ही.